हॅलो गाईज, नमस्कार. मी Sachin Mane. आजचा ब्लॉग आपण सुरू करत आहे एकदम नेचर म्हणून. सकाळ सकाळी, सकाळ सकाळी नेचर बघायला खूप आवडतो बाबा. हे बघ, हिरवागार मस्त गेलं. चला, आता पुढची आपण प्रोसेस काय असेल ते दाखवू आपण. ओके. रेशमाने आताच देवाची पूजा हे केलेली आहे. असं करूया. आज संकष्टी आहे, गणपतीचा वार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. रेशमा, आता उपास आहे ना? हे काय केलेलं आहे?
काही नाही, आता खिचडी करणार आहे.
खिचडी?
हा.
चला, आता पित आहे चहा, त्या गावात वेफर. आता त्या उपास आहे त्यामुळे वेफर घेतले. रेशमाची रोजची कामं सुरू झाले. भाजी आणली आहे, ग्रीन भाजी मस्त होईल भेटली. शेपूची होती. रेशमा निवडते. काय पाहिजे? ताट ना? हे बघ, घे ताट आणि हे घे सुरी घे. खूप दिवसांनी आणली भाजी, आणली, मस्त भाजी आहे.
शेपूची भाजी करणार आहे.
संध्याकाळी ना, आता नाही ना?
हा.
आता आम्ही विघ्नेश शाळेत घेऊन निघालो आहे. विघ्नेश बॅग भरत आहे. आमची धनु पण तयार आहे विघ्नेश शाळेत जायला.
हाय आपलं इथचं मंदिर गणपतीचं.
आम्ही आता वेस्टला आलेलो आहे. विघ्नेश शाळेत सोडत आहे. ईशला काय करायला नाही भेटलं व्हिडिओ, त्यामुळे काय लहान मुलगा असतो ना, त्यामुळे ट्रॅफिक खूप असते, त्यामुळे काय करायला नाही भेटत. आपला उपास आहे, आपण जेवण करत आहे. फराळीचं दही, आपला आवडत्या मिरच्या. आज गणपतीचा उपास आहे ना, संकष्टी असल्यामुळे आज आम्ही मोदक हे करणार आहे. मोदकाचं सारण आता तयार हे केलं आहे. हे पीठ, या पिठाची उकड काढली आहे आणि वाटीमध्ये, आणि हे आता रेशमा हातावरती वळणार आहे. हे बघा, अशा प्रकारे वळून घ्यायचे पीठ आणि त्या प्रकारे त्याच्यामध्ये सारण भरायचे आहे आणि त्याचे साईडला असे कोन करून घ्यायचे आहेत. आणि कोन करून घेतल्यावर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे ते हाताने वळवायचे आहेत पूर्णपणे. आणि तुम्हाला वाटत असेल ते आम्ही साच्यामध्ये करतोय, साच्यामध्ये नाही, हे पूर्ण रेशमा आहे ना हातामध्ये हे करत आहे. हे बघा, हे मोदक उकडीचे चाळणीत काढून घ्यायचे आहे. थोडंसं गरम पाणी हे करायचं आहे आणि त्यावरती ही उकड ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे उकड ठेवलेली आहे आणि याच्यावरती झाकण लावायचे आहे. हे बघा, असं अशा प्रकारे आपण मोदक केलेले आहेत. पण आता नैवेद्य दाखवलेला आहे, गणपतीची मूर्ती, भाकरी, भाजी आणि आपला आवडता मोदक. आज संकष्टी असल्या कारणाने स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे काय, फक्त भाजी वगैरे तर आपली नॉर्मल असते, तर मोदक आहे. अशा प्रकारे आपला भाग आता आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाबू, काय करा?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
इथे कोणाला पाहिजे?